समापन कर्मणी प्रयोगामध्ये दिलेल्या वाक्यातील संयुक्त क्रियापदावरून क्रिया समाप्तीचा बोध होतो तेव्हा समापन कर्मणी प्रयोग होतो. क्रिया समाप्तीचा बोध होतो आणि त्या क्रियापदाचा शेवट बहुधा उन हुन अधिक झाला, झाली, झाले असा होतो. बरोबर आहे का नाही? उन हुन अधिक झाला झाले. समापन कर्मणी प्रयोगातला कर्ता षष्ठी विभक्तीत असतो. कोणत्या? षष्ठी विभक्तीत असतो. बघा रे कर्ता बघा, आजीची गोष्ट सांगून झाली. आजीची गोष्ट सांगून झाली. कर्ता कोण्या विभक्तीत आहे? षष्ठी विभक्तीत आहे कर्ता, षष्ठी. बरोबर आहे का नाही? काय सांगून झाली? गोष्ट कर्म बी आहे आणि सांगून झाली नावाचं जे क्रियापद आहे हे समाप्तीचा बोध व्हायलाय. कोणता? समाप्तीचा बोध. तुला माहित आहे समाप्तीचा बोध कसा असते? कारण समाप्तीला सप्त्याला तो बुंदी खाल्लेली रटणार. बरोबर आहे का नाही? समाप्तीला जात असतो आपण. हम्म. पंगत असती पंगत. आजीची गोष्ट सांगून झाली, समाप्तीचा बोध व्हायला, संपली म्हणून म्हणून आजीची गोष्ट सांगून झाली. बघा दुसरं, त्याचे पत्र लिहून झाले. त्याचे पत्र लिहून झाले. माझे पुस्तक वाचून झाले. करता बघा, माझा माझी माझी म्हणजे षष्टीच आहे. माझा माझी माझे म्हणजे षष्टीच आहे. वाचून झाले. आरोहीचा लाडू खाऊन झाला. म्हणजे या वाक्यातला कर्ता षष्टी आहे, कर्म प्रथमा विभक्तीत आहे आणि क्रियापदावरून क्रिया समाप्तीचा बोध व्हायला आहे. अशा वेळेस त्याला काय म्हणतात? समापन कर्मणी प्रयोग. आरोहीचा लाडू खाऊन झाला, समाप्तीचा बोध व्हायला म्हणून समापन कर्म. जाऊ कर्मणी प्रयोग. काय काय खुणा कळाले सांगा ना. कर्ता षष्टी असतो, कर्म प्रथमा, क्रियापदावरून संयुक्त क्रियापदावर. एका दगडात दोन पक्षी मारा. जर परीक्षेत विचारले या क्रियापदाचा प्रकार कोणता, तर उत्तर लिहायचं संयुक्त क्रियापद. काऊन? सांगून हे धातू साधित आहे, झाली हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद यांनी मिळून जे बनतंय ते कोणतं क्रियापद असते? संयुक्त क्रियापद असते. हे मोडा नाही, हे मोडा बरं. आजीची गोष्ट सांगून काय अर्थ राहते का? नाही, त्याला झालीची गरज आहे. नाही एवढंच आजीची गोष्ट झाली तरी अर्थ नाही त्याला. बरोबर आहे का? बघा ना, त्याचे पत्र झाले, माझे पुस्तक झाले नाही, वाचून झाले, लिहून झाले, हे लिहावंच लागते. धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद यांनी मिळून बनणाऱ्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद. समापन कर्मणी बी कळाला वाघाला माहिती. आता नवीन कर्मणी प्रयोगाचा शेवटचा प्रकार, नवीन कर्मणी किंवा कर्म कर्तरी प्रयोग. चला या जाग्यावर या, समाप्तीतून बाहेर या, पंक्तीतून बाहेर या, बुंदीतून बी बाहेर या. नवीन कर्मणी पाचवा प्रकार, याची खून काय?
नवीन कर्मणी प्रयोगाची रचना इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे असते. आता इंग्रजीचा पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय? ऍक्टिव्ह म्हणजे जिथं कर्ता सुरुवातीला असते त्याला ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणतात आणि जिथं कर्म सुरुवातीला असते त्याला पॅसिव्ह व्हॉइस म्हणतात. म्हणजे याची रचना इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे असते. यात कर्म सुरुवातीला आलेले असते आणि कर्त्याला कडून नावाचा शब्द योग्य अव्यय लागलेला. कोणता? कडून. ते शब्द अव्यय लागलेला, कडून नावाचा शब्द अव्यय लागलेला, त्यालाच म्हणतात नवीन कर्मणी प्रयोग. बरोबर आहे. मग आता बघा उदाहरण नंबर एक, तिकडे लिहिलं तर पोलीस चोर पकडतो, इथे लिहायचं चोर पोलिसाकडून पकडला गेला, चोर पोलिसाकडून पकडला गेला. आन्सर लिहा नवीन कर्मणी प्रयोग. नंबर दोन, रावण रामाकडून मारला गेला. ओके, रावण रामाकडून मारला गेला. कधी कधी कडून सुरुवातीला बी लागू शकते भैया. इकडे बघ, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला. नंबर चार, थोरांकडून सत्य बोलल्या जाते, थोरांकडून सत्य बोलल्या जाते, थोरांकडून सत्य बोलल्या जाते, थोरांकडून सत्य बोलल्या जाते. इथं बा कडून, इथं बा कडून, हीच याची ओळखण्याची खूण आहे. फक्त लक्षात ठेवा, ज्याला कडून लागले तो सब्जेक्ट आहे, म्हणजे कर्ता आहे. परीक्षा जर कर्ता ओळखायला लावला तर न्यायाधीश, इथं पोलीस, इथं राम. कर्मणी नवीन कर्मणी प्रयोगात कर्म सुरुवातीला असते आणि कर्त्याला कडून नावाचं शब्द घ्यावे लागलेला असते. हीच त्याची ओळखण्याची खूण आहे. मग कधी कधी काही याला अपवाद बी येतात, ज्या वाक्यामध्ये कर्म सुरुवातीला असते, सगळं असते, परंतु कर्त्याला काय लागत नाही, कडून लागत नाही, अशी काही वाक्य मी तुम्हाला द्यायलो तर लक्ष द्या. सभेत पत्रके वाटली गेली, सभेत पत्रके वाटली गेली, सभेत पत्रके वाटली गेली. वर्गात नोटीस फिरवली जाईल, वर्गात नोटीस फिरवली जाईल, वर्गात नोटीस फिरवली जाईल आणि सर्वांना समज दिली जाईल, सर्वांना समज दिली जाईल, सर्वांना समज दिली जाईल. या तीन वाक्यामध्ये तुमच्या असं लक्षात येत असेल की कडून नावाचा कार्यक्रम नाहीये.
बरोबर आहे, कडून दिसणं पण आहे ते कंसात आहे कडून, बरोबर आहे का नाही? मनाने ह्या क्रिया कशा होत्या रे, कोणीतरी हे ह्या क्रिया करणारा कोणीतरी है, पण दिलं नाही मी वाक्यात. उदाहरणार्थ सभेत पत्रके वाटली गेली, मनांना इथल्या शिपायाकडून. वर्गात नोटीस फिरवली जाईल शिक्षकाकडून, मॉनिटर कडून. सर्वांना समज दिली जाईल वडिलाकडून, आईकडून, गुरुजीकडून. मनानं कशी दिली जाईल समज? कोणीतरी है देणारा, पण ते लिहिणं इतकं इम्पॉर्टंट नाही वाक्यात, कारण तो कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी प्रयोगात कर्त्याला मान नसतो, कर्माला मान असते, बरोबर. म्हणून इथं कर्ता लिहायलाच नाही मी, कर्ताच नाही या वाक्यात. सर्वांना समज दिली जाईल, नाही पुन्हा प्रश्न विचार दिली जाणारी काय समज करता नाही, हे वाक्य पॅसिव्ह आहे. खरं वाक्य असं होतंय, आईकडून सर्वांना समज दिली जाईल, म्हणजे आई सर्वांना समज देते, आई सर्वांना समज देते. मग एक जण म्हणला समज आईकडून दिली जाईल, बरं आहे का नाही? त्याच्यापेक्षा सोपं हे वाटलं ना रे, सर्वांना समज दिली जाईल, काळजी करू नका. सर्वांना शिरणी वाटली जाईल, काळजी करू नका. सर्वांना प्रसाद वाटला जाईल. मनाने कसं वाटलं, कोणतरी असं न वाटणार, बरं आहे का नाही? मग ते तितकं महत्वाचं नाही कोण वाटायले, वाटलं जाईल हे महत्वाचं, बरं आहे का नाही? कारण पंगत एकाची वाढायला एक जण का वाढणाऱ्याच्या नावानं करता का ते, बरं आहे का नाही? ओके, म्हणजे या तीन वाक्यात सुद्धा कर्ता आहे पण तो अध्यायत आहे म्हणजे गुप्त आहे, म्हणून याला म्हणतात नवीन कर्मणी प्रयोग. राहील लक्षात? नवीन कर्मणीची कुणबी कळाली आपण. पाच प्रकार आपण त्याचे पाहिले. जेव्हा कर्त्यानुसार क्रियापद बदलते, जेव्हा कर्त्यानुसार क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. जेव्हा कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते तेव्हा कर्मणी प्रयोग होतो. पण जेव्हा कर्ता आणि कर्म दोघंही बदलले तरी क्रियापद बदलत नाही तेव्हा भावे प्रयोग होतो. कर्त्यानुसार भी क्रियापद बदलत नाही, कर्मानुसार भी क्रियापद बदलत नाही, तेव्हा कोणता प्रयोग होतो? भावे प्रयोग होतो. मग भावे प्रयोगाचे प्रकार किती? तीन. पहिल्या प्रकाराला म्हणायचं सकर्मक भावे. पहिल्या प्रकाराला म्हणायचं सकर्मक भावे. याच्या ओळखण्याच्या खुणा सोप्या आहेत, मी द्यायला तुम्हाला लगेच. दुसरा आहे अकर्मक भावे. भावे प्रयोगाचा दुसरा प्रकार आहे अकर्मक भावे. आणि तिसरा प्रकार आहे भाव कर्तरी प्रयोग. भाव कर्तरी प्रयोग, भाव कर्तरी प्रयोग. चला तर मग विद्यार्थी मित्रो, भावे प्रयोगाचे तीन प्रकार आहेत आपल्याला कळालं. आता या तिन्ही प्रकारात ओळखायचं कसं? सकर्मक भावे ओळखण्याची ट्रिक्स काय पहा. सकर्मक भावेची कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय जोडलेला असतो. फिनिश. चला सांगा, सकर्मक भावे प्रयोग कसा ओळखायचा? तर सकर्मक भावे प्रयोगात कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय जोडलेला असतो. कर्त्यालाही प्रत्यय असतो, कर्मालाही प्रत्यय असतो. अशी कुणी याच्या आधी कुठं होती का? नाही. कर्तरीमध्ये कर्ता कसा होता? प्रथमा. कर्मणीमध्ये कर्त्याला काय होतं? प्रत्यय. भावेमध्ये काय बोलायलो मी? दोघालाही प्रत्यय. कोणत्या भावेला? सकर्मक भावेला. भावे साहेब लक्ष द्या, सकर्मक भावे प्रयोगात दोघाला प्रत्यय असतो. बरोबर आहे का नाही? इकडे पहा कुंडली. रामाने रावणास मारले.
किंवा रामाने रावणाला मारले. कर्त्याला बी प्रत्यय आहे, कर्माला बी प्रत्यय. लिहा सकर्मक भावे प्रयोग, बरोबर का नाही? भैरवीने बैलांना बांधले, भैरवीने बैलांना बांधले, कर्त्याला प्रत्यय, कर्मालाही प्रत्यय. उतरल्या सकर्मक भावे, पर्याय नाही का? मग भावे प्रयोग. पावसाने सर्वांना झोडपले, पावसाने सर्वांना झोडपले, उतरल्या सकर्मक भावे प्रयोग, कारण कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय. कोणतंही उदाहरण लिहा. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले, आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवावे, मुलांना मायेने वाढवले किंवा वाढवावे, काही लिहा, काही नाही. आता बघा, कर्ता आई वडिलांनी, कर्म मुलांना, दोघाला प्रत्यय का? येस. म्हणजे सकर्मक भावे प्रयोगात कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो. पण त्यासाठी तुला कळावं कर्म काला म्हणतात, हो, नाही तर परीक्षेत आलं होतं उदाहरण, तू मला नाटकाला न्यायचे होतेस, त्याला म्हणलं कर्म कोण ते म्हणलं नाटकाला. झालं मग काय ह्याला करता आणि काय ह्याला कर्म समजिले, कसं उत्तर येईल? करता करताच पाहिजे, कर्म कर्म पाहिजे. ओके. अकर्मक भावे प्रयोग कसा ओळखायचा ते ऐका. अकर्मक भावे प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय जोडलेला असतो. अरे यार, अशी कोणतं कर्मणीची बी असते का नाही? पण कर्मणी प्रयोग आहे, कर्मणी प्रयोगात कर्म असायला पाहिजे का नाही? या अकर्मक भावेमध्ये कर्म नसते, कर्म सगळ्यात व्हीआयपी खून बस, बाकी दोनच याच्यावर ओळखतात. आणि क्रियापद जे असते का क्रियापद, ते विद्यार्थी किंवा शक्यतार्थी असते, विद्यार्थी किंवा शक्यतार्थी असते, बस एवढ्यावरूनच ओळखत. चला पुन्हा एकदा, अकर्मक भावे प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय जोडलेला असतो, परंतु वाक्यात कर्म नसते. कर्म नसते म्हणूनच त्याचं नाव अकर्मक आहे. सुधाकर, कर्म नसते आणि क्रियापद हे विद्यार्थी किंवा शक्यतार्थी असते. विद्यार्थी म्हणजे त्याचा शेवट वावीन होते, शक्यतार्थी म्हणजे ती क्रिया करणं शक्य असं दाखवलं जातं. उदाहरण पहा म्हणजे लक्षात येईल. नंबर एक इथं लिहितो विद्यार्थी किंवा शक्यता. आता आपण दिलं होतं उदाहरण, माझ्याच्याने आता चालवते, काम करू ते लिहिल्या उत्तर शक्य कर्म नाही येईल ना, बिना कर्माचं लिहा असेल बाबा. माझ्याच्याने आता चालवते, कर्त्याला प्रत्यय आहे, वाक्यात कर्म नाही, क्रियापद शक्य आहे, म्हणून त्याचं उत्तर आकर्मक भावे आहे. बोलो. त्याच्यानंतर मुलांनी चांगले वागावे, मुलांनी चांगले वागावे, चांगले हे कर्म नाहीये, लक्षात ठेवा. कर्त्याला प्रत्यय आहे, क्रियापद विद्यार्थी आहे, बरोबर का नाही? त्यांनी आता शांत मरावे, बरोबर आहे का नाही? सर्वांनी मनसोक्त हसावे, सर्वांनी मनसोक्त हसावे, प्रयोग ओळखा, उत्तर लिहायचा अकर्मक भावे. बरं, कशामुळे एक जणांनी विचारलं कर्तरी लिहितो का? कर्तरी कर्तरी म्हणावं तर कर्त्याला प्रत्यय, कर्मणी लिहा मग कर्मणी, कर्मणी म्हणावं तर वाक्यात कर्मच नाही का? मनसोक्त हे कर्म आहे नाही, मग कर्म नाही. लक्षात घ्या, कर्तरी नाही, कर्मणी नाही, मग उरला भाव आहे, त्याच्यात अकर्म भाव, असे ओळखायला. बरोबर, सर्वांनी मनसोक्त असावे, त्यांनी आता शांत मरावे, माझ्याच्याने आता बसवते, माझ्याच्याने आता चालवते, त्याच्याच्याने आता पळवते, हे जे क्रियापद आहे ते शक्यतार्थी, त्याचं उत्तर काय? अकर्मक भावे प्रयोग. राहील लक्षात? ओके, नेक्स्ट शेवटचा राहिला भाव कर्तरी प्रयोग. भाव कर्तरी प्रयोगात ना कर्ता असतो ना कर्म असते. भाव कर्तरी प्रयोग ओळखायचा क्रियापदावरून, कारण भाव कर्तरी प्रयोगात येणारं क्रियापद, बरोबर आहे का नाही, हे असं असतं की ज्याच्यातून भाव व्यक्त केलेला असतो किंवा एक स्थिती व्यक्त केलेली असते. उदाहरण पहा, सांजावले ही काय स्थिती आहे, उजाडले ही बी एक स्थिती आहे, मावळले ही बी एक स्थिती आहे, परंतु गडगडते, मळमळते, खवखवते, कलकलते हा भाव आहे. असं जर आलं परीक्षेत यापैकी कोणतंही क्रियापद असणारं वाक्य तर आन्सर लिहायचं भाव कर्तरी प्रयोग. चला उदाहरण देतो मी लगेच. हा, पाच वाजण्यापूर्वीच सांजावले, पाच वाजण्यापूर्वीच सांजावले, उत्तर भाव कर्तरी प्रयोग. काय ओळखला? सांजावले. म्हणजे हा एकमेव असा प्रयोग आहे जे क्रियापदावर ओळखायचे आपल्याला. सांजावले, बरोबर. आज जरा लवकरच उजाडले, उजाडले, बरोबर आहे. पाच वाजण्यापूर्वीच मावळले, पाच वाजण्यापूर्वीच, किंवा पंढरपूरला जाताना कुर्डुवाडी जवळ मावळले, पंढरपूरला जाताना कुर्डुवाडी जवळ मावळले, आज सारखे गडगडते, बरोबर आहे. संजयला बसमध्ये मळमळते, म्हणजे नेमकं काय होते सांगता येत नाही, बरोबर आहे का नाही? किंवा त्याच्या घशात सारखे कलकलते, सॉरी पित्तामुळे त्याला सारखे कलकलते आणि त्याच्या घशात सारखे खवखवते, खवखवते, बरोबर आहे का नाही? ही एक भाव आहे, भाव दाखवता येत नाही काय व्हायला, खवखवणं कलकलणं काय असते त्याचं त्याला मेळ लागत नाही, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून त्याला लिहायचं भाव कर्तरी प्रयोग. सगळ्या जगाच्या इराईत नाही, वेगळाच आहे, हे कोणत्याच प्रयोगात सारखा नाहीये. कन्फ्युजन इथं होऊ शकते, कारण हा कर्मणी सारखा वाटायला जरा जरा, याला कोणी कर्म समजिलं याचं उत्तर कर्मणी लिहिलं, म्हणून सगळ्यात व्हीआयपी तर सध्या स्टार करा, याला लक्ष द्यायचं, याला लक्ष द्यायची गरज नाही. ओके, भावे प्रयोगाचे मुख्य प्रकार किती? तीन, सकर्मक, अकर्मक आणि भावकर्मक. याच्यावर वीस प्रश्न आले आले विचारतो, आणि नंतर संकर प्रयोग नावाचा एक प्रयोग राहिला आपला, मिश्र प्रयोग म्हणतात, म्हणजे उद्या प्रयोगाचा अंत होणार. मिशन सिलेबस चालू आहे, जागेवर राहा.